C Marathi, चर्चाही होणारच.
मेहनत, एकजूट आणि स्वच्छतेचा संकल्प यांचा सुंदर संगम घडवून आणत चंदगड तालुक्यातील जांबरे गावानं जिल्हाभरात आपलं नाव अजरामर केलं. आरआरआबा पाटील स्वच्छ व सुंदर गाव योजना 2023-24 मध्ये जांबरे ग्रामपंचायतीनं जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक मिळवत तालुक्यात मानाचा तुरा रोवलाय. या यशानं चंदगड तालुक्याच्या इतिहासात जांबरे गावाची सुवर्ण अक्षरांनी नोंद घेण्यात आली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या हस्ते जांबरे ग्रामपंचायतीला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी गावकऱ्यांच्या डोळ्यात अभिमानाश्रू तरळले आणि संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजरानं दुमदुमून गेलं. हा यशस्वीपणे पुरस्कार स्वीकारताना सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे, बीडीओ वृषाली यादव, सरपंच विष्णू गावडे, ग्रामविकास अधिकारी अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे, मुख्याध्यापक दीपक गोरे, पोलीस पाटील जानकू गावडे तसेच ग्रामपंचायत सदस्य सई रेडकर, समृद्धी नाटलेकर, भागीरथी गावडे, संजना गावडे, सुभाष कांबळे, ज्ञानेश गावडे, माजी सरपंच प्राजक्ता गावडे तसेच गावातील कार्यकर्ते, नागरिक राजू म्हाडगुत, गोविंद गोवेकर, अमित देवणे, संतोष रेडकर, नागेश गावडे, दीपाली गावडे, संजना निवगुरे, ऋतुजा शांती गावडे, दीप्ती गोवेकर, साहिल गावडे, वेदांत गावडे व आर्यन गोवेकर यांची उपस्थिती लक्षणीय होती. गावातल्या प्रत्येक कुटुंबानं माझं गाव माझी जबाबदारी या भावनेनं स्वच्छतेला आपली ओळख बनवली. कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण, रस्त्यांची स्वच्छता, शाळा गाव सुंदर उपक्रम या सर्वांच्या माध्यमातून जांबरे आज जिल्ह्यासाठी आदर्श ठरलंय. हा सन्मान गावकऱ्यांचा आहे. जांबरे हे केवळ एक गाव नाही, तर एक विचार आहे. स्वच्छतेतून विकासाकडे जाण्याचा मार्ग, असं गौरवोद्गार सरपंच विष्णू गावडे यांनी यावेळी काढले. गावकऱ्यांच्या अथक परिश्रमाचं सोनं झालं आणि जांबरे गावाच्या कर्तृत्वानं संपूर्ण तालुका अभिमानानं उजळून निघाला. हा पुरस्कार गावच्या पुढील वाटचालीस नवा उत्साह व प्रेरणादायी ठरणार आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.